नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती नीता मुक्ताला म्हणत असते, मुक्ताताई बटाटे सोलून झालेत, अजून काही करायचंय का? तेव्हा मुक्ता बोलते, झालं का? सागर साहेबांचे कपडे धुवून झाले, इस्त्री करून झाली, रुमालाला केली का इस्त्री? तेव्हा लगेच मुक्ता तिला बोलते, खोटं बोलू नको माझ्याशी, खरं खरं सांग. तेव्हा नीता म्हणते, आई शपथ मी काही नाही काम केलंय त्यांचं. तेवढ्यात बापू काका येतात आणि म्हणतात, काय झालंय सुनबाई? मुक्ता बोलते, हे बघा ना बापू, तुम्हाला माहिती आपण इथे सागरला शिक्षा करतोय आणि ही त्याची मदत करते. तेव्हा नीता बोलते, नाही नाही नाही, सागर साहेबांना बघूनच मला खूप भीती वाटते, मी का करू त्यांना मदत? असे आता नीता त्यांना म्हणत असते. तेव्हा बापू काका बोलतात, नाही सुनबाई, मला नाही वाटत ही त्याची मदत करून म्हणून, पण घरात अशी भरपूर माणसे आहेत ना, मला तर खात्री आहे त्याच्या आईनेच त्याची मदत केली असेल. त्यानंतर इकडे आता हे सर्व बोलणं इंद्राने ऐकलेलं असतं. त्यानंतर इथे आता मिहिकाने मिहीरला भेटवण्यासाठी बोलवलेलं असतं. तेव्हा मिहीर येतो आणि म्हणतो, बरं झालं, मला ना खूप दिवसापासून तुला भेटायचंच होतं आणि तू मला आज फोन करून बोलावलं ते. तेव्हा मिहिका बोलते, ए मी काय इथे तुझ्याशी बोलायला नाही आले, तुझा तो दादा आणि माझी ती ताई अजून भांडतायच का? आता तर सईची कस्टडी पण मिळाली, मग भांडणं संपायला नको का? हे बोलायला आले. तेवढ्यात मिहिकाचं लक्ष जातं, समोर पाणीपुरीवाला बसलेलं असतं, तिला खूप पाणीपुरी आवडत असते. मिहीरच्या लगेच लक्षात येतं. तेव्हा मिहीर बोलतो, याला ना अजून ना काहीतरी टेस्ट करायची असेल ना तर आपल्याला पाणीपुरी खायला जावं लागेल, कारण विषय खूप गंभीर आहे ना, मग चांगला विचार करता येईल. तर आता इथे मिहीर लगेच मिहिकाला पाणीपुरी खायला नेतो. त्यानंतर मिहिका मनाशीच बोलते, नाही नाही, याला अजूनही आठवतं मला पाणीपुरी खूप आवडते. तर मिहीर बोलत असतो की दादा हिला ना जरा तिखट द्या बरं का, तिला तिखट चटणी खूप आवडते. तेव्हा मिहिका म्हणते, म्हणजे याला अजून आठवतं? नाही नाही, पण पुन्हा मला याच्या प्रेमात नाही पडायचं, मला ना फोकस फक्त मुक्ताताईवर करायचा आहे. इथे आता इंद्रा बापू काका आणि मुक्ता समोर येते आणि म्हणते, काय गेम चाललाय, लोकांची चुगली चालू आहे की काय, काय खाऊ घातलं या मुलीने काय माहिती. तेव्हा बापू काका बोलतात, आम्ही कोणीही चुगली करत नव्हतो, फक्त एकमेकांना विचारत होतो. तेव्हा इंद्रा म्हणते, मग माझं का नाव घेताय? लकी, स्वाती, कोमल कोणीच त्याला मदत करत नाहीये आणि माझ्या पोराकडे काही पैसे कमी नाही आहेत, तुम्ही काय इस्त्रीवाल्याला पण सांगून ठेवलं का त्याची मदत करू नका, तुमची पण ना कमाल झाली. आणि तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मी काय यांना इस्त्रीचे कपडे घेऊन येताना नाही बघितलं बापू काका. तेव्हा इंद्रा बोलते, हो हो लाव तू चुगलीच लाव, असे म्हणून आता इंद्रा लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच ना कोण मदत करतंय ना मला हेच कळत नाहीये बापू. त्यानंतर इथे आता मिहीर म्हणत असतो, मॅडम धरा तुमच्यासाठी खास शेव टाकून मस्त पाणीपुरी बनवली, तिखट बरं का. आता मिहिका कंट्रोल करते आणि म्हणते माई नाही नको, मला नाही खायची आहे. तर लगेच मिहीर बोलतो अगं पण एवढी तिखट मला नाही आवडत, कशाला बघत होते मग पाणीपुरीवाल्याकडे, मला माहिती तुला आवडते. तेव्हा मिहिका म्हणते मला खायची नाहीये, चल बरं पटकन. असे म्हणून आता ती मिहीरला ओढू लागते. तेवढ्यात अचानक एक गाडी येते आणि ती मिहिकाला धडकणार तेच मिहीर तिला स्वतःजवळ ओढतो आणि तिला मिठी मारतो. तेवढ्यात तो गाडीवाला बोलतो अरे हिरो घरी जा ना, इथे का भांडतायत? तेव्हा लगेच मिहिका बोलते काय चालू आहे मिहीर तुझं, इथे मी ताईबद्दल बोलायला आले, तू मलाच इम्प्रेस करतोय. तेव्हा मिहीर बोलतो मी कुठे काय करतोय, तूच पाणीपुरीवाल्याकडे बघत होती की नाही, तुला खायची होती ना, मग काय झालं? तर लगेच मिहिका बोलते मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, मी चालले घरी, मला काय करायचं ते मी एकटीनेच करीन. असे म्हणून आता मिहिका रागानेच तिथून निघून जाते. तेव्हा मिहीर बोलतो मिहू सईसाठी सागर आणि वहिनीला एकत्र यायला पाहिजे, पण त्याआधी आपण दोघे एकत्र आलो पाहिजे. तर इथे आता स्वाती बाहेर आलेली असते आणि ती कुणाला तरी फोन करते आणि फोनवर बोलत असते. आज ना थोडक्यात वाचले, त्या मुक्ताला ना माझ्यावर डाऊट आला होता, खूप शहाणी आहे ती, पण आता काय करायचं रे, किती दिवस झाले. तेव्हा लगेच इकडून फोनवरती तिचा मित्र बोलतो अगं मी एक प्लॅन केलाय, मी तुला सांगतो. तर सर्व काही प्लॅन आता स्वातीला सांगतो आणि तू लगेच निघ असे म्हणतो. तेव्हा स्वाती बोलते खूप रिस्की प्लॅन आहे, मी काहीतरी करते. त्यानंतर इथे इंद्रा मिहीरला फोन करते आणि म्हणते जगातले सगळे ना माझ्या सागरला मूर्ख समजतात आणि त्यांचा लीडर कोण, आमचे सागरचे पप्पा, आणि खांद्यावर झेंडा घेऊन बसली ती मुक्ता, आणि तू लवकर गाडी घेऊन ये, माझं ना तुझ्याकडे एक सिक्रेट काम आहे, सागरला ना बटाट्याचं कालवण मस्त डबा देते मी तुला आणि भात कॅन्टीनमधून घे हा. तेव्हा मिहीर म्हणतो अगं पण इथे काही गरज वाटत नाहीये, त्याच्या डब्यात ना तीन डबे पाठवले आणि मी बॅग उघडून बघतो, हे बघ मस्त वांग्याची भाजी, कोबीची भाजी, खूप छान छान असे डबे पाठवलेत ग, आणि डिनरला पण पाठवले होते काल असेच डबे, आणि हे जेवण कुठलं हॉटेलमधलं नाहीये, घरगुती आहे बरं का एकदम. ते इंद्रा बोलते घरगुती डबा आणि कोबीची भाजी वांग्याचं भरीत, नाही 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 हे आमच्या घरून नाही आलं. तेव्हा लगेच मिहीर बोलतो अगं वांग्याचं भरीत आणि मऊ मऊ लुसलुशीत चपात्या. तेव्हा इंद्रा बोलते एक मिनिट मी तुला नंतर फोन करते असे म्हणून फोन ठेवते. आणि इंद्रा म्हणते म्हणजे अशी आहे ही मुक्ता होय, डबल गेम करते काय, आमच्या घरून पाठवलं असतं तर तळलेले बोंबील आमलेट पाठवलं असतं, मग ही कोबीची भाजी वांग्याचं भरीत हे नक्की मुक्ताने तिच्या घरून पाठवलं दिसतं, आता बघतेच तिच्याकडे. असे म्हणून इंद्रा आता लगेच मुक्ताकडे येते, म्हणते सुनबाई काय चालू आहे तुझं? तेव्हा मुक्ता बोलते ही सईची वही फाटली होती ना, मी चिटकवत होते. तर इंद्रा म्हणते तुला ना फाटलेलं चिटकवण्यापेक्षा ना चांगलं फाडायची जास्त सवय, माझ्या पोराला फितवते आणि त्याचे कान भरते होय, स्वतः त्याला डबा पाठवते. तेव्हा मुक्ता बोलते मी मी नाही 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 मी डबा नाही पाठवत आणि मुळात मी का पाठवू त्यांना डबा आणि ते काय खातात आणि कसं बनवतात ते मला येत पण नाही. तर इंद्रा बोलते, मग वांग्याची भाजी कोबीची भाजी तुझ्या घरूनच बनवून पाठवली ना तू? तेव्हा लगेच म्हणते, म्हणजे सगळं नाटक करते ना तू, मग त्या दिवशी का अशी वागत होती? तेव्हा मुक्ता बोलते, मम्मी मी का लाड करेल त्यांची आणि मी का असं वागेल, तुम्ही मला सकाळपासून बघताय ना, मी इथेच घरात काम करते ना. तेव्हा इंद्रा म्हणते, आली मोठी गेम करायला, तुला काय वाटतं तुझ्या बोलण्यात सागरचे पप्पा फसत असतील पण मी नाही फसणार हा, इंद्रा कोळी आहे मी, सांगून ठेवते. आणि एवढंच प्रेम होतं तुझं तुझ्या नवऱ्यावर तर वांग्याच्या भरतात सुकट तर घालायचं ना. तेव्हा मुक्ता बोलते, हो मम्मी मी का असं करेल आणि तुम्ही दिवसभर मला बघताय ना, मी घरातच काम करते ना, सईचा वरलं मी कुठे गेलेच नाही. तेव्हा इंद्रा बोलते, होय ग सकाळपासून तू तर घरातच आहे, मग कोण करते हे सगळं? बोलते, मी पण हाच विचार करते मम्मी, कपडे कोण धुतं, इस्त्री कोण करते, तेवढंच स्वाती येते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, स्वातीताई मी एक विचारू का, तुम्ही सागरला काही मदत करताय का, डबा बनवून देताय का, इस्त्री करताय का? तेव्हा लगेच स्वाती बोलते, ए माझ्याकडे नाही आहे वेळ असा तुमच्या शिक्षा पाळण्याचा वगैरे, मला ना माझी बॅग भरायची, कोमल कुठे मम्मी, आणि तू ना बाळाचे पासपोर्ट दे, मला जायचंय. तेव्हा इंद्रा बोलते, कुठे चाललीस तू? तेव्हा स्वाती बोलते, दुबईला जायचंय मला. मुक्तामध्ये सगळं ठीक आहे ना स्वातीताई, मला कोमल बोलली होती तुमचे मिस्टर तीन चार जणांबरोबर राहतात, मग तुम्ही बाळाला कसं ॲडजस्ट करणार तिथे, का जातायत तुम्ही? स्वाती बोलते, ए तू काय गं जिथे तिथे नाक खुपसते, तुला काय करायचंय, माझ्या नवऱ्याने बोलवलंय ना मम्मी, मग मी जायला पाहिजे की नाही? तेव्हा इंद्रा म्हणते, तू जा अगं स्वाते, पण एवढ्याशा बॅगमध्ये तू कसं सामान भरणार, जावयाने तर मला लोणचं पण सांगितलं होतं. तेवढंच सई येते आणि सई म्हणते, ए मुक्ताई पटकन पटकन मला खूप भूक लागली, चल बरं मला जेवायला दे. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं बाई माझ्या सई बाळाला भूक लागली का, मी एवढी बॅग भरून आलेचा. तर मुक्ता म्हणते, चल माझ्या सई माऊला काय खायचंय आता, आधी बुटं काढ बरं, बैस खुर्चीवर. मग आता मुक्ता तिला खुर्चीवरती बसवते, सॉक्स बुट सर्व काही काढते. तेव्हा लगेच मुक्ता विचारत असते, मग बाबांनी सोडलं ना तुला? तेव्हा सई म्हणते, हो सोसायटीत थांबले ते, मला म्हणाले तू पुढे जा. ते मुक्ता म्हणते, मॅडमला माझा निरोप सांगितला का? सई म्हणते, हो सांगितला, मॅडम म्हणाल्या येऊ दे तुझ्या आईला भेटायला. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मग आज काय होमवर्क दिलाय? सई बोलते, हे बघ मुक्ताई मला ना खूप भूक लागली आणि मला ना नूडल्स खायचे आहे. तेव्हा सई म्हणते, असे म्हटल्यानंतर लगेच मुक्ता बोलते, का का नूडल्स खायचे आज? तेव्हा सई म्हणते, तुला माहिती आहे माझ्या फ्रेंडनी ना इरा नाही का, तिने आज टिफिनला नूडल्स आणले होते, पण तिने ना शेअरच केले नाही कारण तिला खूप आवडतात, त्यामुळे ना मला आत्ता संध्याकाळी उद्या डब्याला पण नूडल्सच हवेत. तेव्हा मुक्ता बोलते, हो हो मी माझ्या सई राजाला ना उद्या टिफिनला नूडल्स देईन, पण तिने सगळ्यांबरोबर शेअर करायचे हा, तुला माहिती आहे ना शेअरिंग केअरिंग आपलं. तेव्हा मुक्ता म्हणते, हो राजा, पण आत्ता ना आजीने खूप छान असा स्वयंपाक बनवला आहे तुझ्यासाठी, मग तो नाही खाल्ला तर त्यांना राग येईल ना, मग आत्ता तू ते खा, मी संध्याकाळी बनवेल. तेव्हा सई बोलते, पिंकी प्रॉमिस ना?
तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो पिंकी प्रॉमिस. सई बोलते, पण फुल पॅकेट हा? तेव्हा मुक्ता बोलते, फुल नाही, दोन पॅकेट. मग आता मुक्ता लगेच सईची पप्पी घेते. त्यानंतर इथे आता माधवी मग चष्मा लावून मसाल्यावरचे नावे वाचत असते. तेवढ्यात पोरू काका येतात आणि म्हणते, माधवी गोखले असं टीचरसारखी काय वाचते एवढं बारीक? तेव्हा माधवी म्हणते, काही नाही रे पोरू, हा फिश फ्राय मसाला आहे, त्यात फिश तर टाकलं नसेल ना? तेव्हा पोरू काका बोलतात, बघू. नाही ग बाई, मसाल्यात कोणी फिश वगैरे टाकतं का अगं? पण माधवी गोखलेच्या किचनमध्ये फिश फ्राय मसाला, माझे पूर्वज नरकात जातील बरं का. तेव्हा माधवी बोलते, ते जिथे जायचेत ना तिथे जाऊन पोहोचले, तू उगाच आपलं काहीही बोलू नको. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं पण हे सर्व मसाले कशाला? तेव्हा माधवी बोलते, अरे अचानक कोणी पाहुणे आले ना बरं पडतं, मला ना पुरणाचे काप बनवायचेत आणि सोयाबीनची भाजी पण, त्यासाठी चिकन मसाला पण मागवलाय. तेवढ्यात माधवीला फोन येतो. तर पोरू काकांनाही विचारत पडतात, नेमकं माधवीने हे सर्व मसाले मागितलेत का? तर इथे आता मुक्ता नूडल्स बनवायला लागलेली असते. ती म्हणत असते, माझ्या बाळाने ना आज काहीतरी पहिल्यांदा मागितलंय, त्याची इच्छा पूर्ण करायला हवी. पण तेवढ्यात लक्षात येतं की घरात नूडल्स नाही. ती लगेच बाहेर दुकानदार दादांना फोन करते. तेवढ्यात ते दुकानदार दादा बोलतात, मी येतो नूडल्स घेऊन, पण जरा वेळ लागेल, मी आत्ताच तुमच्या घरी आलो होतो. तर लगेच मुक्ता म्हणते, हो का? तर लगेच ते दादा बोलतात, हो तुमच्या आईने फिश फ्राय मसाला, चिकन मसाला सर्व काही मागितलं होतं ना? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो का, मम्मींनी मागितलं होतं का? तेव्हा लगेच ते दादा बोलतात, नाही मुक्ताताई, ते गोखले मॅडमच्या घरी दिलंय ते. तेव्हा मुक्ता बोलते, आईने? हो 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 बरं बरं, तुम्ही या घेऊन नूडल्स. असे म्हणून आता मुक्ता फोन बंद करते. तेव्हा मुक्ता म्हणते, आईने हे सर्व मसाले का मागितले असेल, बघून यावंच लागेल. तर इथे आता मुक्ता तिच्या घरी आलेली असते, आईने हे सर्व मसाले का आणले ते बघण्यासाठी. तर इथे येऊन बघते तर तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. इथे सागर मस्त टेबलावरती छान छान असं गरमागरम जेवण करत असतो. तेवढ्यात तिच्या पाठोपाठ इंद्राही बघायला येते, नेमकं ही मुक्ता चालली कुठे ते. आता इंद्राला तिथे आल्यानंतर माधवी लगेच डोक्याला हात लावते. तेव्हा इंद्रा म्हणते, तू ना मला बघून डोक्याला हात लावते काय, जावयाला फितवणारी सासू. आता मात्र लगेच माधवीला काही बोलणार ते सागर म्हणतो, बाद झालं आई, बाद झालं, निदान त्यांनी माझा अपमान तरी केला नाही, प्रेमाने मला खाऊ घातलं. मात्र सागरने चक्क मुक्ताच्या आईची बाजू घेतली हे बघून मुक्ताला तर धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.